नमस्कार, मी doctor Milind Joshi, paediatric laparoscopic surgeon आणि युरोलॉजिस्ट, हॅपी किड्स हॉस्पिटल जळगाव येथे कार्यरत आहे. आज आपण जाणून घेऊया लहान मुलांमध्ये किंवा ॲडोलसंट एज ग्रुपमध्ये आढळणाऱ्या अंडकोशामध्ये पीळ पडणाऱ्या आजाराबद्दल, ज्याला टॉर्शन टेस्टिस असं म्हणतात. आता मित्रांनो, टॉर्शन टेस्टिस हा जो आजार आहे ही एक प्रकारची सर्जिकल इमर्जन्सी आहे, कारण या आजाराच्या ट्रीटमेंटमध्ये एक सहा तासाचा गोल्डन our period आहे. म्हणजे जर within six hours of diagnosing of this condition जर याची सर्जरी केल्या गेली तर या सर्जरीमधलं जे आउटकम आहे किंवा पोस्ट सर्जिकल आउटकम आहे ते टेस्टिसच्या जिवंत राहण्याच्या दृष्टीने फार महत्त्वाचं असतं. तर पहिल्यांदा आपण जाणून घेऊ हा आजार असतो काय. तर नॉर्मली काय असतं, अंडकोश एका अंडकोशाच्या पिशवीमध्ये विशिष्ट जागी नैसर्गिकरित्या ठेवलेले आहेत. जेव्हा हे अंडकोश त्यांच्या नैसर्गिक जागी स्वतःभोवती फिरतात किंवा त्यांना पीळ पडतो किंवा जे अंडकोश स्वतःच्या नैसर्गिक जागी न राहता जांघेमध्ये फसलेले असतात आणि तिथे त्यांना पीळ पडतो, तेव्हा या पीळ पडल्यामुळे अंडकोशाला होणारा जो रक्तप्रवाह आहे तो थांबून जातो. आता हा पीळ नव्वद डिग्री आहे, वन एटी डिग्री आहे की थ्री सिक्स्टी डिग्री आहे याच्यावरून तो किती लवकर त्या अंडकोशाला होणारा रक्तप्रवाह थांबवेल याची सिव्हिअरिटीही अवलंबून असते. एकदा या पीळ पडण्याला सुरुवात झाली की तो पीळ पुढे वाढतच जातो आणि मग आज जर म्हणजे एका क्षणाला जरी तो पूर्णपणे रक्तप्रवाह थांबवणारा नसला तरी तो काही वेळातच पूर्णपणे रक्तप्रवाह थांबवू शकतो. तर या आजाराला अंडकोशाला पीळ पडणं किंवा टॉर्शन टेस्टिस असं म्हणतात. आणि रक्तप्रवाह थांबल्यामुळे टेस्टिस हे व्हायबल राहत नाही किंवा ते जिवंत राहत नाही आणि त्याच्यासाठी जे नैसर्गिकरित्या डेसिग्नेटेड काम आहे ते ते फुलफिल करू शकत नाही आणि असं टेस्टिस हे नष्ट होऊन जातं, कारण त्याचा रक्तप्रवाह थांबून जातो. आता या आजाराचे मुख्य लक्षणं काय आहेत तर काय आहेत तर हा आजार जनरली जो आढळला जातो तो दहा ते पंधरा वर्ष वयोगटामध्ये आढळला जातो. याला ॲक्यूट स्क्रॉटम असं सुद्धा म्हणतात. म्हणजे अंडकोशाची पिशवी आहे ती सडनली लाल होणं किंवा तिथे प्रचंड प्रमाणात दुखणं किंवा पोटामध्ये खूप प्रमाणात प्रचंड प्रमाणात दुखणं, त्याचवेळी सोबत उलट्या होणं अशा प्रकारचे किंवा ताप येणं अशा प्रकारची लक्षणं सुद्धा सामान्यतः सोबतच आढळतात. आता हे झालं जे अंडकोश खाली नैसर्गिक जागी आले आहेत त्या अंडकोशांबद्दल. जे अंडकोश नैसर्गिक जागी आलेले नाहीत किंवा जांघेमध्ये फसलेले आहे अशा अंडकोशामध्ये जेव्हा टॉर्शन होतं तेव्हा किंवा अंडकोश स्वतःभोवती फिरतो तेव्हा जांघेमध्ये सूज येते, जी की म्हणजे हालचालींसोबत कमी जास्त होत नाही किंवा खोकल्यासोबत कमी जास्त होत नाही. या लक्षणांवरनं किंवा अशा प्रकारची लक्षणं जर बालकामध्ये दिसले तर तुम्ही ताबडतोब त्याला लहान मुलांच्या सर्जनकडे, पेडियाट्रिक सर्जनकडे मेडिकल सल्ल्यासाठी घेऊन जाणं फार आवश्यक आहे. कारण ॲक्यूट स्क्रॉटम किंवा testicular torsion जे आहे हे जर इमिजिएटली डायग्नोज केल्या गेलं आणि त्याची जर इमिजिएटली ट्रीटमेंट केल्या गेली तर या टेस्टिसची व्हायबिलिटी रिटर्न करणं फार सोपं असतं किंवा त्याची पॉसिबिलिटी जास्त असते.
तर हा आजार किंवा अशा प्रकारची लक्षणं जेव्हा बालकांमध्ये येतात, ज्याला जनरली आम्ही पिडियाट्रिक सर्जन्स ॲक्यूट स्क्रॉटम म्हणतो, याचे कॉमन डिफरन्शियल डायग्नोसिस जे आहे ते अंडकोशामध्ये होणारं इन्फेक्शन आहे, ज्याला एपिडिडमो ऑर्कायटिस असं सुद्धा म्हणतात. तर या आजाराचे एपिडिडमो ऑर्कायटिस या आजाराचे लक्षणं आणि टॉर्शन टेस्टिस या आजाराचे लक्षणं हे म्हणजे पुष्कळदा एकमेकांसारखेच असतात. म्हणजे नुसतं लक्षणांवरनं किंवा तपासण्यावरनं असं दोन आजारांमध्ये डिफरन्शिएट करणं फार कठीण आहे. म्हणून अशा वेळी ॲक्यूट स्क्रॉटम हे त्याला एक कॉमन नाव दिलं गेलं आहे. आणि ॲक्यूट स्क्रॉटम हे डायग्नोसिस जेव्हा केलं जातं तेव्हा इमिजिएट स्क्रॉटल एक्सप्लोरेशन किंवा scrotal exploration as early as possible within six hours of diagnosis is gold standard treatment. कारण विदिन सिक्स आवर्स जर या आजाराची ट्रीटमेंट केली गेली आणि टेस्टिसची व्हायबिलिटी किंवा ब्लड सप्लाय जर आपण रिव्हर्स करू शकलो तर टेस्टिसला परमनंट डॅमेज होण्याचा जो चान्स आहे तो कमी करता येऊ शकतो. म्हणून या आजाराचं लवकरात लवकर निदान करणं आणि त्याची लवकरात लवकर सर्जिकल इंटरव्हेन्शन करणं हे फार महत्त्वाचं आहे. आता काही पेशंट्समध्ये असे डिस्टिंक्ट सिम्पटम्स असतात की ज्याच्यावरून तुमच्या बाळाचं जे pediatric surgeon आहे ते सांगू शकतात की या बाळाला अंडकोश फिरण्याचा आजार न राहता हा टेस्टिसमध्ये इन्फेक्शन किंवा एपिडिडमो ऑर्कायटिसचा आजार आहे, किंवा त्यांच्या लक्षणावरून त्यांच्या लक्षात येतं की हा टेस्टिसचा इन्फेक्शनचा आजार नसून हा अंडकोश स्वतःभोवती फिरण्याचा किंवा टॉर्शन झाण्याचा आजार आहे. तर अशा वेळी कॉन्झर्वेटिव्ह ट्रीटमेंटचा रोल नाही आणि त्या टॉर्शनमध्ये सर्जरी केली जाते. आता सर्जरीमध्ये ज्या साईडला हा प्रॉब्लेम आलेला आहे त्या साईडचं डिटॉर्शन करून त्या टेस्टिसची जी व्हायबिलिटी आहे किंवा व्हॅस्क्युलॅरिटी आहे ती एस्टॅब्लिश केली जाते. त्याचप्रमाणे दुसऱ्या बाजूच्या टेस्टिसला असा प्रॉब्लेम पुढे भविष्यात होऊ नये म्हणून प्रोफायलॅक्टिक ऑर्किडोपेक्सी ही ऑपोजिट साईडला सुद्धा केल्या गेली पाहिजे. हे एक स्टँडर्ड गाईडलाईन आहे. म्हणजे आजार जरी दुसऱ्या बाजूला झालेला नसला तरी त्या बाजूची ट्रीटमेंट ही केल्या गेली पाहिजे. आता या आजाराला प्रिव्हेंट कसं करता येईल, तर प्रिव्हेंट करण्याचे दोन तीन उपाय असतात जे की प्रिव्हेंटेबल आहे. जसं अंडकोश हे अंडकोशाच्या नैसर्गिक योग्य जागी नसणं हे एक खूप मोठं रिस्क फॅक्टर आहे टेस्टिसच्या टॉर्शनला किंवा अंडकोशाला स्वतःभोवती फिरण्याला. म्हणजे अंडकोश हा जर त्याच्या नैसर्गिक जागी असला तर तो स्वतःभोवती फिरण्याची शक्यता कमी असते. तो जर स्वतःच्या नैसर्गिक जागी नसला तर तो स्वतःभोवती केव्हाही फिरू शकतो. त्यामुळे टेस्टिस किंवा अंडकोश योग्य जागी नसणं किंवा ते जांघेमध्ये असणं किंवा ते अंडकोशाच्या पिशवीमध्ये न दिसणं अशा प्रकारची लक्षणं जर पालकांना आपल्या बालकामध्ये दिसत असले तर त्यांनी ताबडतोब पेडियाट्रिक सर्जनचा सल्ला घेणं गरजेचं आहे. कारण अनडिसेंडेड टेस्टिसमध्ये टॉर्शन जर झालं तर त्या टेस्टिसची व्हायबिलिटी रिटर्न करणं फार कठीण होऊन जातं. आणि पुष्कळदा हे आजार जरी मी म्हणतोय की पंधरा ते अठरा वर्षापर्यंत कॉमन असले तरी हे आजार इव्हन न्यूबॉर्नमध्ये सुद्धा आढळू शकतात किंवा दहा वर्षाच्या लहान बालकांमध्ये सुद्धा आढळू शकतात.
तर असं स्पेसिफिक एज ग्रुप असं नाही की फक्त या वयातच हे आढळतील असं, हे कोणत्याही वयामध्ये आढळू शकतात, पण सोबत हे रिस्क फॅक्टर्स असतात. जसं अनडिसेंडेड टेस्टिस म्हणा, हा जर प्रॉब्लेम असेल तर त्या आजारामध्ये testicular torsion किंवा अंडकोश स्वतःभोवती फिरण्याचं प्रमाण थोडा नॉर्मल टेस्टिसपेक्षा जास्त आहे. आता जेव्हा हा आजार निदान केला जातो, ज्याला ॲक्यूट स्क्रॉटम जसं आम्ही म्हणतो, या ॲक्यूट स्क्रॉटममध्ये immediate testicular exploration under anaesthesia केलं जातं. याच्यामध्ये अफेक्टेड साईड जी आहे ती ओपन करूनच कन्फर्म केलं जाते की खरंच या आजाराचं कन्फर्मेशन म्हणजे टॉर्शन आहे की एपिडिडमो ऑर्कायटिस आहे. कारण पुष्कळदा लहान मुलांमधील जी सोनोग्राफी आहे, ज्याला कलर डॉपलर अल्ट्रासाऊंड म्हणतात, जी की एखाद्या अवयवाचा रक्तप्रवाह कन्फर्म करण्यासाठी जी टेस्ट आहे, ती पुष्कळदा दोन्ही आजारांमध्ये डायग्नोस्टिक किंवा कन्फर्मेटरी इन्व्हेस्टिगेशन नसतं. म्हणजे दोघांमध्येही असं शंभर टक्के खात्रीपूर्वक सांगता येत नाही की टेस्टिसचा ब्लड सप्लाय नॉर्मल आहे किंवा थांबलेला आहे किंवा कसं ते. त्यामुळे अशा टेस्टिसला ताबडतोब सर्जरी करून एक्सप्लोअर करून तो टेस्टिस नॉर्मल आहे, व्हायबल आहे किंवा टॉर्शन झालं असेल तर ते डिटॉर्शन करून त्याला फिक्स करणं हेच याची स्टँडर्ड गाईडलाईन किंवा स्टँडर्ड लाईन ऑफ ट्रीटमेंट आहे. तर अफेक्टेड साईडची ट्रीटमेंट करायची आणि त्याच वेळा नॉर्मल साईड जिथे त्रास आज जरी नसला तरी भविष्यात त्रास होऊ नये म्हणून त्या साईडचं टेस्टिस सुद्धा फिक्स करणं हे फार आवश्यक असतं. त्याला प्रोफायलॅक्टिक ऑर्किडोपेक्सी असं म्हणतात. तर अशा प्रकारे टॉर्शन हा टॉर्शन टेस्टिस हा एक अत्यंत सिरियस प्रॉब्लेम असतो, ज्याची ट्रीटमेंट ही योग्य वेळेत जर केल्या गेली तर टेस्टिसची व्हायबिलिटी आपण मेंटेन करू शकतो, त्याची त्याचा रक्तप्रवाह नॉर्मल आणून. पण जर हा गोल्डन पिरियड जर गेला तर म्हणजे निदानानंतर ऑपरेशनपर्यंतचा किंवा तुम्ही लहान मुलांच्या सर्जनकडे तुमच्या बाळाला घेऊन जाण्याचा, तर ते टेस्टिस पुष्कळदा नष्टसुद्धा होऊ शकतं. म्हणून आपल्या बालकाला जेव्हा आपण आंघोळ घालत असतो म्हणा किंवा आपण आपल्या बालकाला जेव्हा तपासत असतो, बघत असतो, त्यावेळा त्याच्या शरीराच्या रचनेमध्ये हे सगळं नॉर्मल आहे की नाही हे पालकांनी थोडंसं लक्ष देऊन बघितलं पाहिजे. आणि त्यामध्ये कसल्याही प्रकारची जर त्यांच्या मनात शंका असली तर त्यांनी ताबडतोब pediatric surgeon चा सल्ला घेऊन त्यांचं शंका निरसन करून घेतलं पाहिजे, जेणेकरून असे आजार आपल्याला अशा जर काही कंडिशन्स असतील ज्यामुळे अंडकोश स्वतःभोवती फिरण्याचं प्रमाण जास्त असण्याची शक्यता असते, असे आजार योग्य वेळी निदान केले जातात, कॉम्प्लिकेशन होण्याच्या आधी त्यांची ट्रीटमेंट केल्या जाते, किंवा असे जर टेस्टिक्युलर टॉर्शनचे प्रॉब्लेम ऑलरेडी झाले असतील तर लगेच सर्जनकडे जाऊन त्याच्या त्याचं निदान करून आणि त्यांच्या सल्ल्यानुसार त्याची सर्जरी करून घेणं हे फार आवश्यक आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे टॉर्शन टेस्टिस आणि एपिडिडमो ऑर्कायटिस या दोन कंडिशन अशा आहेत ज्या पुष्कळदा एकमेकांवरती ओव्हरलॅपिंग असतात, ज्यांचे लक्षणं एकसारखे असू शकतात, तपासण्यामध्ये सिम्पटम साईन सुद्धा एकसारखे असू शकतात, त्यामुळे किंवा कलर डॉपलर अल्ट्रासाऊंडमध्ये सुद्धा कन्फर्मेटरी असं काही एव्हिडन्स मिळत नाही की एक्झॅक्टली दोनपैकी काय आहे. अशा वेळी त्या टेस्टिसचं सर्जिकल एक्सप्लोरेशन करून त्याला कन्फर्म करणं आणि जर तो आजार असेल तर त्याच वेळी त्याला ठीक करणं, तसंच दुसऱ्या बाजूला ठीक करणं ही याची स्टँडर्ड ट्रीटमेंट आहे. धन्यवाद. पुढल्या वेळी आपण जाणून घेऊया दुसऱ्या एखाद्या आजाराबद्दल.